महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्यांबाबत शासन स्तरावरून कोणतीही सकारात्मक कारवाई होत नसल्याने गंगापूर येथील महसूल कर्मचाऱ्यांच्या वतीने 12 जुलै रोजी लेखणी बंद आंदोलन करण्यात आले आणि यामुळे ग्रामीण भागातील कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना माघारी जावं लागत आहे. मागण्या मान्य झाल्या नाही तर बेमुदत आंदोलन करण्यात येईल असा इशारा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. महसूल मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत विविध मागण्यांसंदर्भात सकारात्मक निर्णय पारित करण्याचे संघटनेस आश्वासन दिले होते, परंतु निर्णय निर्गमित करण्यात आलेले नसल्याने महसूल कर्मचारी बेमुदत संपाचे ठप्पे ठरवून निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये 10 जुलै रोजी काळ्या फिती लावून काम करण्यात आले. 11 जुलै रोजी जेवणाच्या सुट्टीमध्ये कार्यालयाच्या गेटासमोर निदर्शनं करण्यात आली, तर 12 जुलै रोजी लेखणी बंद आंदोलन केले असून 15 जुलै रोजी बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने निवेदनात देण्यात आलेला आहे. आणि यावेळी महसूल कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष अविनाश जाधव, उपाध्यक्ष संदीप वाडीकर, उपाध्यक्ष महेश धुमाळ, सर्वेश भाले, राम मुरकुटे, अमोल कासार, मोहम्मद बागेस, निकिता इंगळे, वंदना रिठे, दाभाडे, प्रदीप दहीभाते, गजानन चिपाडे, नारायण बगले, दीपक राजपूत, नसीर शेख, बाबूलाल शेख, शोभा दनके, सिराज शेख, किशोर काळे आदी कर्मचारी संपात सहभागी झाले आहेत. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.